नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आघाडीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित बैठकीत कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. गावातील विकास कामांना गती, नागरिकांच्या समस्या सोडवणं आणि पारदर्शक लोकाभिमुख नेतृत्व उभारणं या उद्देशानं ही बैठक पार पडली. या बैठकीस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंगलराव माळगे तसेच प्रभाग क्रमांक 4चे संदीप आपटे व सुनीता वसंत माने, प्रभाग क्रमांक 8चे रोहित उर्फ गोपी शेटे व वैशाली अजित सुतार, प्रभाग क्रमांक 9चे सागर माळी, माधुरी सुनील मुधाळे व सोनाली प्रशांत जाधव, तर प्रभाग क्रमांक 10चे संतोष वाळवेकर व रुपाली अजित उगळे उपस्थित होते. कार्यक्रमाला माजी सहकारी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, मुरलीधर जाधव, शिवाजी जाधव, महेश पाटील, पद्मसिंह घोरपडे, देवाप्पा मुधाळे, अजित सुतार, नितीन गायकवाड यांच्यासह गोगा बांदार, नाना पाटील, अवधूत माने, विलास ठोंबरे आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हुपरीच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे उमेदवार सज्ज असल्याचा विश्वास या बैठकीमध्ये व्यक्त झाला.